बातमी साताऱ्यातून. सातारा पोलीस दलाला नवीन गाड्या देण्यात आलेल्या आहेत. सोळा स्कॉर्पिओ, सोळा स्कूटी आणि तीन पोलीस व्हॅन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते या गाड्यांचं लोकार्पण सुद्धा झालंय. सातारा पोलीस दलासाठी सातारा जिल्हा नियोजन समितीच्या वार्षिक निधी अंतर्गत सोळा स्कॉर्पिओ, सोळा स्कूटी आणि तीन पोलीस व्हॅन बसेस आणि पोलीस विभागाला लागणाऱ्या अत्याधुनिक यंत्रसामग्रीचं पूजन केलं गेलं. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते लोकार्पण झालंय.
आज आपण या वर्षीच्या निधीमधनं ती चोवीस पंचवीसच्या वार्षिक निधीमधनं जो निधी आपण पोलीस दलाला दिला होता त्यातनं सोळा स्कॉर्पिओ गाड्या, या ठिकाणी स्कूटी दहा, किती सोळा आणि तीन बस, सोळा स्कूटीज आणि तीन मोठ्या लक्झरी बस असतात तशा पोलीस व्हॅन्स मोठ्या बस अशा आपण या ठिकाणी आज पोलीस दलाला सुपूर्द केलेल्या आहेत.
सोळा.